वर्धा पोलीस भरती जो काल परवा पेपर झालेला आहे 2024चा, त्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. विराटने एकदिवसीय क्रिकेटच्या 8 सामन्यात काही धावा केल्यात. 9 सामन्यात त्याने 62 धावा केल्या, तेव्हा त्याच्या धावांची सरासरी 2ने कमी झाली, तर त्याच्या 9 सामन्यातील सरासरी धावा किती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, हा प्रश्न पहिले आपण शॉर्ट ट्रिक, ज्याला मिक्सचर ॲलिगेशन मेथड म्हणतो, त्याने सोडवायचा प्रयत्न करूया आणि नंतर तुम्हाला कन्सेप्ट वाईज सांगणार आहेत. तर ही झाली ट्रिक्स आणि दुसरा होणार आहे कन्सेप्ट. तर दोन्ही मेथड बघा, तुम्हाला जी मेथड योग्य वाटते ती मेथड वापरा. बघा, आपण काय लिहिणार आहोत की 8 सामने, या साईडला लिहितो मी 8 सामना आणि शेवटी किती, 9वा सामना, म्हणजे एकच सामना खेळलेला आहे. आता 8 सामन्यांच्या खाली बरोबर त्यांच्या सरासरी लिहायच्या आहेत आणि एक सामन्यांच्या खाली बरोबर त्याची सरासरी लिहायची आहे. 8 सामन्यांच्या खाली किती आहे, त्याने काहीतरी सरासरी केल्यात. आपल्याला माहिती आहे का त्याने किती सरासरी केली? बिलकुल माहिती नाही. मी लिहिलं एक्स सरासरी आहे त्याची. त्यानंतर एका सामन्यामध्ये जेवढ्या धावा काढल्या असतील तेवढेच त्याची सरासरी असणार आहे, कारण की जेवढे धावा काढल्या भागीला 1 जर केला तर काय येते, तेवढ्याच त्याची सरासरी असणार आहे. आणि आता दोन्ही मिळून जेवढी सरासरी आहे, किती आहे सरासरी, ती बरोबरमध्ये लिहायची. म्हणजेच इथे येणार एक्स वजा 2, कारण की ती 2ने सरासरी धावांची सरासरी कमी झालेली आहे. बघा, दोघांची मिळून बरोबरमध्ये लिहिली. आता काय करायचं असतं, तिरकस वजाबाकी करायची आहे. एक्स वजा, आता जी लहान संख्या आहे त्यामध्ये मायनस करायचं, म्हणजे एक्स वजा एक्स कटतील आणि हा वजा वजा प्लस होतील, म्हणजे या साईडला 2 येईल. म्हणजे एका सामन्यासाठी 2 किती आहेत, 2 रन आहेत असं समजा. तर किंवा तर 8 सामन्यांसाठी किती होणार आहे, एका सामन्यासाठी 2, तर 8 सामन्यांसाठी दुप्पट, म्हणजे एकाची डबल होते. एका सामन्यामध्ये 2 रन, तर 8 सामन्यांमध्ये किती, 16. आता काय करा तुम्ही, हे आता इकडे वजाबाकी केली होती, इकडे वजाबाकी केली होती, तर आता काय होणार आहे, ही म्हणजे ह्यावेळेस काय होतं, ही मोठी संख्या होती, ह्यावेळेस ही मोठी संख्या असणार आहे. म्हणजे एक्स वजा 2 ह्याच्यामधनं 62 वजा केले तर किती राहतील, तर हा भाग राहणार आहे. म्हणजे काय, दोन्ही वेळेस तिरकस वजाबाकीच करायची, अशी आणि अशी. ठीक आहे, म्हणजे ह्या साईडला आधी ही वजाबाकी केली, एक्समधनं हा वजा केला, ह्यावेळेस काय करायचं आहे की ह्याच्यामधनं 62 वजा करायचा, तर उत्तर किती येणार आहे, 16. तर एक्स वजा वजा म्हणजे 64 होतील, बरोबर किती येणार आहे, तर 64 प्लस 16 किती होतील? 80. हे काय झालं? 80 काय झालेली आहे? 8 सामन्यांची सरासरी झालेली आहे. एक्सची किंमत काय आहे? 8 सामन्यांची सरासरी. आणि तुम्हाला काय विचारलं? त्याच्या 9 सामन्यातील सरासरीची धावसंख्या किती? आता 9 सामने किती आहेत बघा त्याचे. एक्स वजा 2 ही 9 सामन्यांची सरासरी घेतली होती आपण, एक्स वजा 2 म्हणजेच किती? 80मधनं 2 वजा करायचे तर उत्तर किती येतील? 78. आणि त्याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 हेच तुमचं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. ठीक आहे, हा झाला ट्रिक्सचा पार्ट. आता ही ट्रिक्स काही विद्यार्थ्यांना समजणार नाही आहे, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी समजणार नाही. पण ह्या मेथडने तुमचे खूप कॅल्क्युलेशन वाचू शकते. या गणितात कॅल्क्युलेशन नाही आहे, पण जिथे कॅल्क्युलेशन असतील तिथे नक्कीच तुमचा खूप वेळ वाचेल. आणि तो कसा, जसं जसं तुम्ही माझे जास्त व्हिडिओ बघाल मिक्सचर ॲलिगेशन मेथडवरती तसं तुम्हाला कळेल. आता कन्सेप्ट पार्ट बघूया. ठीक आहे, कन्सेप्ट पार्ट. समजा त्याने 8 सामन्यात सरासरी धावा केल्या एक्स असं समजूया, तर त्याची सरासरी म्हणजेच काय, 8 धावण्यांची सरासरी म्हणजे टोटल धावा किती काढल्या असतील? टोटल धावा 8 सामन्यांमध्ये, 8 सामन्यांच्या धावा किती होणार आहे त्याच्या, तर 8 सामने गुणीला त्यांची सरासरी म्हणजे 8x त्यांची काय होणार आहे, 8 सामन्यामध्ये टोटल धावा येणार आहे. 9व्या सामन्यामध्ये म्हणजे एक सामना मी ॲड केला 9वा, तर त्याची धावा किती झाल्यात? 62. म्हणजे मी म्हणू शकतो की टोटल 9 सामन्यांमध्ये, टोटल 9 सामन्यांमध्ये त्याच्या टोटल धावा किती झाल्या, तर 8x अधिक 62, 8x ह्या टोटल 8 सामन्यांच्या धावा प्लस ह्या 62 म्हणजे एकूण 9 सामन्यांमध्ये त्याने किती धावा काढला, 8x plus 62. आता याची सरासरी काय, 9 सामन्यांची सरासरी काय, तर 8x plus 62 म्हणजे 9 सामन्यातले टोटल धावा भागीला किती सामने खेळला तो, तर 9 सामने बरोबर किती येणार आहे. ही सरासरी किती कमी होते, तर 2ने कमी होते. कधी, आधी 8ची होती, 8 सामन्यांची सरासरी किती होती, x होती, आता ती 2ने कमी झालेली आहे. फक्त एवढंच इक्वेशन तुम्हाला मांडता आलं पाहिजे. आता ह्याला सॉल्व करा. हा 9 इथे भागाकारात आहे, तिकडे पाठवला हा गुणाकारात जाईल, म्हणजे ह्या साईडला काय होता 8x अधिक 62 बरोबर त्या साईडला 9 गुणाकारात जाईल, म्हणजेच x वजा 2. तर इथे काय येईल, 9 गुणिला x म्हणजे 9x वजा 9 दोन्ही 18, इथे काय होईल 8x अधिक 62. आता हा 8x लहान आहे, तिकडे पाठवला हा इथे बेरजेत आहे, तिकडे पाठवला वजात जाईल, म्हणजे 9x वजा 8x. आता हा वजा 18 इकडे आहे, तिकडे पाठवला हा बेरजेत जाईल, म्हणजे 62 अधिक 18. तर 9 मधनं 8 गेले, किती राहिले? तर 9 मधनं 8 गेले, खाली राहिले एक्स, फक्त एकच राहील. आणि 62 अधिक 18, 62 अधिक 18 किती होतील? 8 2 0, चला 1 80. तर 80 ही कशाची सरासरी झाली बघा, डायरेक्ट उत्तर मारलेले असणारे भरपूर विद्यार्थ्यांनी. तर अशा प्रकारचं उत्तर 80 हे फक्त 8 सामन्यांसाठी आहे. त्यांनी विचारलं की 9 सामन्यांतील सरासरी धावा किती, आणि हाच इथे कन्सेप्ट थोडासा म्हणजे इथेच प्रश्न भरपूर जणांनी चुकवलेला असणार आहे. तर इथे बघा एक्स वजा 2 हे 9 सामन्यांतील सरासरी आहे. तर इथे किती आहे? एक्स बरोबर 80 मधनं 2 वजा केली तर किती येतील? 78. म्हणजे तुम्ही कसंही उत्तर काढलं तर उत्तर येणार आहे 78. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज तुम्ही काही व्हिडिओज फ्रीमध्ये अवेलेबल आहे ते सुद्धा बघू शकता की मी कशा प्रकारे शिकवतो. तर हे व्हिडिओज तुम्हाला फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये फक्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर काय करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला जॉईन बटनाचं ऑप्शन ओपन होईल. तर जॉईन बटनावरती क्लिक केलं तर इथे यूट्यूबची तुम्हाला 59 रुपयामध्ये मेंबरशिप अवेलेबल राहणार आहे. प्लस ज्यांना कोणाला काही डाऊट्स असतील त्यांना मला माझ्यापर्यंत जर डाऊट पोहोचवायचे असतील तर @ganitachganit @ganitachganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा, त्यावरती माझा मॅथ्सचा ग्रुप आहे, तिथे तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.